रयत क्रांती संघटनेचे नेते आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली सांगोला येथे गोरक्षकांवर बंदी आणावी या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला.
जय श्रीराम, जय शिवराय. मी शिवराज गायकवाड, अध्यक्ष, ओमसाई प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. काल सांगोला येथे सदाभाऊ खोत यांनी जे वक्तृत्व केले की गोरक्षक हे एजंटचं काम करतात, मी सांगू इच्छितो, कुठले गोरक्षक या महाराष्ट्रात, या भारतात, या हिंदुस्थानमध्ये एजंटचं काम करतात, त्यांना त्यांनी पुरेपूर स्वतःच्या पायावर उभा आहे. 8 घंटा काम करून उरलेल्या वेळेत ते गोरक्षणाचं काम करतात. आणि मी याला सांगू इच्छितो, जर तू गोरक्षकाच्या विरोधात जर तू बोलला, येणाऱ्या काळात तू जर सोलापूरला आला, तुला चपलीच हार आम्ही घालल्याशिवाय राहणार नाही. आम्ही इशारा देतो तुला. आणि आज आम्ही फडणवीस साहेबांना जाऊन भेटणार आहे. हे भडवा जे विधान परिषद आमदार आहे, त्याचा आमदारकी रद्द करा. आणि मी सांगू इच्छितो, जो आमदार जो असं भडवा हिंदू विरोध बोलले ते घरी बसले.
जय श्रीराम. मी अखिल भारत कृषी गोसेवा संघ महाराष्ट्र सचिव सुधीर बैरवाडे. आज जे सांगोल्यामध्ये सदाभाऊ खोतनं जे काल मोर्चामध्ये कसायाला संकट घेऊन मोर्चा काढला, त्यामध्ये शेतकरी नव्हते, पण तो एक कसायाचा एजंट निघाला सदाभाऊ, त्यासाठी त्याचा जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्र शासनाला, फडणवीस साहेबाला पहिली मागणी करतो की त्याला तिथून महाराष्ट्र शासनाने त्याची विधान परिषदेवर जी निवड आमदारकी म्हणून केली आहे, त्याला पहिला तिथून हकलपट्टी केली पाहिजे, कारण की तो मुळातच कसायाचा एजंट निघालाय. त्यामुळे त्याची हकलपट्टी करा आणि गोरक्षण कायदा अजून जेवढं दृढ करता येईल तेवढं तुम्ही करा.
या मोर्चादरम्यान खोत यांनी गोरक्षक कसायांकडून पैसे घेतात असा गंभीर आरोप केला. सदाभाऊ खोत यांच्या या वक्तव्याचा सोलापुरातील गोरक्षकांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. गोरक्षक हप्ते घेत असल्याचा पुरावा द्यावा अशी ठाम मागणी गोरक्षकांनी केली. तसेच खोत यांना तातडीने आमदारकीतून निलंबित करावे अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. गोरक्षकांनी आरोप करताना म्हटले की सदाभाऊ खोत कसायांकडून हप्ते घेत असल्यामुळेच त्यांच्या बाजूने बोलत आहेत, त्यामुळे त्यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा भविष्यात सोलापुरात आल्यास जोडे मार आंदोलन केले जाईल असा इशाराही गोरक्षकांनी दिला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.